हे ताट आहे मायराणी पूजलेलं.
Your pen.
माघ पौर्णिमेला आपल्या कुलदैवताची प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे पूजा करत असतो. तर हे सात प्रकार, सात खणी म्हणून अशी पूजा करत असतात. चला तर मग कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि पुरण आहे, याची याचा व्हिडिओ नाही टाकलेला मी. आपल्याला अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहे. तर सात वस्तू असतात, त्या सात सात बनवायच्या असतात. त्याला सात खणी म्हणतात. मायराणी पूजायची असं असं म्हणतात. हे माघ पौर्णिमेला याची पूजा करायची असते. तर मी अशा प्रकारे छोटे छोटे त्याचे उंडे करून घेतलेले आहेत. ते अशा प्रकारे एकोणपन्नास मी उंडे बनवून घेतलेले आहेत. चला तर मग आपण त्या वस्तू बनवून घेऊया सात प्रकारचे. त्यातले मी एक एक बनवून दाखवते सर्व. हे आपल्याला करंजी बनवून घ्यायची आहे. हे अशा प्रकारे करंजी बनवायची असते. तुमच्या इकडे कशी असते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रत्येकाच्या कुलदैवताचे पूजा करायची असते. नवं फेडायचं म्हणतात त्यावेळेला. ह्याला लाडू म्हणतात. नुसता गोल बनवून ठेवायचा असतो तो. ह्याला आता फणी म्हणतात. तर ह्याला आपण फणीचा आकार द्यायचा आहे. आपली टूथपिक जी असते त्याने दोन्ही साईडनी अशा रेषा रेषा मारून घ्यायच्यात. फणी असते त्या आकारात अशा प्रकारे पाहू शकता. असा फणीचा आकार झालेला आहे. आणि आता वेणी बनवायची. ते असे प्रकार असतात, करंजी, लाडू, फणी, वेणी, तेलच्या आणि रोट्या आणि पोळ्या, अशा सात सात प्रत्येक प्रकार सात सात बनवायच्या. आता याला वेणीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे वेणीचा आकार द्यायचा आपल्याला.
आता आपल्याला पोळ्या बनवायच्या. फक्त सात पोळ्या तळून घ्यायच्या, सात तेल लावून करायच्या आणि सात बिना तेल लावलेल्या करायच्या. त्याला सात रोट्या, सात पोळ्या आणि सात तेलच्या म्हणतात. तळलेल्या आहेत त्याला तेलच्या म्हणतात. तर अशा तीन प्रकारच्या सात सात बनवून घ्यायच्या. आता आपल्याला दुसऱ्या प्रकारची एक बनवून दाखवते. सेम पोळ्या बनवायच्या सात सात. तुमच्या इकडे कसे बनवता नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कळवा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या पारंपरिक सर्व रेसिपी मी बनवून टा बनवत असते. हे अशा प्रकारे हे सात प्रकारचे एक एक बनवून झालेले आहे. करंजी, लाडू, फणी, वेणी ह्या ब पाहू शकता. अशा प्रकारे सर्व बनवून झालेले आहेत. आता तेल तापवून घेतलं आहे मी, त्यामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत वस्तू. वेण्या टाकलेल्या आहेत तळायला. कोणाच्या इकडे तीन तीनच वस्तू असतात, त्याला तीन खणी म्हणतात.
नाही, ते गाडी येतच नाही, स्कूटी घेऊन जातो आम्ही. गाडी व्हिडिओ.
तळलेल्या आहेत वेण्या, आता काढून घ्यायच्या.
स्कूटी घेऊन, स्कूटीचं सांगितलं कुठे गेलं.
आता फण्या टाकलेल्या आहेत. कुणी कुणी उकडून पण उकडलं तरी चालतं, पण तळलेलं छान खुसखुशीत लागतं खायला ते. तर लाडू पण टाकलेले आहेत मी तळण्यासाठी.
पारी पारंपरिक पदार्थ आहे हा, शक्यतो प्रत्येक घरात बनतात आणि वर्षातनं एकदाच बनवतात. गा गहू आणि हरभरा नवीन आला की त्याची डाळ बनवून, गहू दळून आणून नवीन मगच बनवतात. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हे लाडू पण तळून झालेले आहेत, काढून घेतलेले आहेत. आता आता करंज्या टाकायच्या आहेत. सारखं हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित तळल्या जाते. छान ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचं आहे, म्हणजे ते गव्हाचं पीठ सर्व व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे. तर तेलच्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे ते पुरण भरलेलं आहे त्यामध्ये, पण त्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकता किती टम फुगलेले आहेत मस्त. तेलच्या झालेल्या आहेत तळून, आता काढून घ्यायच्यात आपल्याला. अशा प्रकारे काढून झालेले आहेत. आता एक पापड आणि कुरडई तळून घेऊया. नैवेद्यासाठी कुर कुरडई आणि पापड लागतोच, असायलाच हवा. कुरडई टाकायची आता. पापडमधलं तेल घेतलेलं आहे मी तळून.
आता कुरडई पापड तळून झालेला आहे. तर आपल्याला त्या रोट्या आणि पोळ्या तव्यावरती भाजून घ्यायच्या. तवा गरम करून घेतलेला आहे मी. त्यावरती आपण आता रोट्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये त्याला तेल वापरायचे नसते, तशाच भाजायच्या असतात, म्हणून त्याला रोट्या म्हणतात. पलटी करायच्या आहेत, सारख्या पलटी करत राहायचं, म्हणजे तेल नसल्यामुळं सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजल्या गेली पाहिजे अशा हिशोबाने. ते तेल नसल्यामुळे भाजत नाही लवकर. ह्या पण मस्त फुगलेल्या आहेत, पाहू शकता. आता आपल्याला त्या काढून घ्यायच्यात. आता काढून घेतलेल्या आहेत. आता आपण पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. पोळ्यांना तेल लावायचं असतं. हे आता पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. आता पोळ्या पण झालेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर नैवेद्यासाठी पुरणाची पोळी बनवलेली आहे, ती आता भाजून घ्यायची आपल्याला. पलटी करून घ्यायची. पाहू शकता किती छान मस्त फुगलेली आहे, झालेली आहे, आता भाजून घेतलेली आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा. आमटी वगैरे भात करून ठेवलेला आहे. आता आपल्याला एक दिवा बनवून घ्यायचा आहे, त्याला मायराणीचा दिवा म्हणतात.
अशा प्रकारे मोठा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला वात आणि तेल घालून घ्यायचं आहे. मस्त झालेला आहे दिवा, झालेला आहे. आता सर्व सात खणी तयार आहे आपली. तर आपण ताट भरूया. भात घेतलेला आहे, कटाची आमटी, दूध, पुरणपोळी, पापड, कुरडई. हे सात खणी मांडून घेऊया. तेल ठेवलेले आहेत, हे वेणे ठेवलेले आहेत, ह्या करंज्या आहेत, ह्या रोट्या आणि ह्या फण्या,
आला का ते?
पोळ्या
गोल गोल सेम सेम आहेत की वेगळे आहेत?
वेगळे असते आणि हे लाडू. भरगच्च ताट झालेलं आहे, किती छान दिसते पाहू शकता. आता लिंबू ठेवलेला आहे. आता आपल्याला दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे हे पूजा करायची असते आणि देवासमोर दुधामध्ये तूप घातलेलं आहे, भातावरती पण टाकायचं आहे थोडं. अशा प्रकारे आपलं मायराणीचं ताट तयार आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर मग अशा छान छान परत भेटूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पहा, मस्त रेसिपी बनवा, आनंदी राहा, खुश राहा आणि खात राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.